नारायण राणे यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी Udhav Thackeray यांच्यावर अक्षरशः सडकून टीका केली. खरं तर टीका हा शब्द सुद्धा थोडा कमी होईल, त्यांनी अक्षरशः शिवीगाळच केली. त्यांनी शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील थोडीफार टिप्पणी केली. मात्र नारायण राणे यांचा अर्ध्यापेक्षा जास्त वेळ हा Udhav Thackeray यांना शिवा घालण्यामध्ये गेला. नारायण राणे असं म्हणाले की Udhav Thackeray हा इतका निबळट माणूस आहे, याला कुठल्याही क्षेत्रातलं विचारा, फायनान्समधलं विचारा, सामाजिक क्षेत्रातलं विचारा, कुठलंही विचारा, तो म्हणतो मला त्यातलं काही कळत नाही. अरे तुला काय कशातलं काही कळत नाही तर तू कशाला झक मारायला मुख्यमंत्री झाला का, अशी भाषा नारायण राणे यांनी वापरली. नारायण राणे यांची गाडी इतकी सुसाट निघाली की ते म्हणाले की परवा दिवशी Udhav Thackeray याचं एक कार्ट आलं किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी 34 वर्षाचं, आणि यायचं आहे ना तर पाहणी करून जायचं, तिथं घोषणा वगैरे दिल्या गेल्या. आणि मग मी पोलिसांना सांगितलं मी जोपर्यंत आता ऑर्डर देत नाही तोपर्यंत हे किल्ल्यामध्येच अडकून राहिले पाहिजे. पोलिसांनी मला विचारलं का, तर मी पोलिसांना सांगितलं हा माझा म्हणजे नारायण राणेचा ऑर्डर आहे. मात्र आदित्य ठाकरे याला मी किल्ल्यामधून बाहेर सोडलं सुद्धा नव्हतं. जयंत पाटील यांनी विनंती केली, गयावया केली, म्हणून मी आदित्य ठाकरे याला सोडलं. एवढंच काय तर Udhav Thackeray याला कुठला ड्रेस घालावा याची सुद्धा अक्कल नाही. एकदा याने मला बोलवून विचारलं की राणे साहेब माझ्या अंगावर कुठला ड्रेस चांगला शोभतो ते मला सांगा बरं. तेव्हापासून मी ज्याला तो ड्रेस सांगितला तो ड्रेस अडकवून हा माणूस फिरत असतो. खरं तर हा माणूस मुख्यमंत्री होण्याच्या लायकीचा सुद्धा नाही. मात्र शरद पवार यांची बुद्धी कुठं गेली होती की मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि Udhav Thackeray यांना सांगितलं की मुख्यमंत्री पदावर बसा, मात्र याच्यामुळे तर महाराष्ट्राची सगळी वाट लागली. असा बरोबर नारायण राणे यांनी अक्षरशः सडकून टीका केली. बरं, नारायण राणे हे टीका केल्यानंतर आता Udhav Thackeray यांची प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होतं. मात्र एखाद्या माणसाला आपण प्रतिक्रिया दिली की तो माणूस मोठा होतो हे उद्धव ठाकरेंना चांगलं माहिती आहे. Udhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली नाही, मात्र त्यांनी अक्षरशः 2 ओळीमध्ये नारायण राणे यांचा सगळा विषयच क्लिअर करून टाकला. आज Udhav Thackeray यांनी एक प्रतिक्रिया दिली, ती म्हणजे या माणसाला शिवसेनेमध्ये येण्याआधी कोणी विचारत नव्हतं. एखाद्या सामान्य माणसाच्या डोक्यावरचे जर का केस गेले तर तो माणूस का डोक्यावर टोप घालून फिरत नाही. मात्र या माणसाला टोप घेण्यासाठी पैसे किंवा याच्या घरावर सोनेरी कौलं ही शिवसेनेमुळे आली, मात्र हा माणूस विसरलाय. पण याच्या आणि याच्या कुटुंबातील जवळपास आम्ही 3 टर्म याचा पराभव केला. एक वेळ जिंकला असं त्याला वाटत असेल, मात्र पैसा आणि पोलिसांच्या बळावर हा विजय मिळाला आणि त्याची केस कोर्टात सुरू आहे. पण राण्यांचं असं झालंय की एखादी मरतुकडी खराब झालेली म्हैस अचानक गाभण व्हावी असं नारायण राणे यांचं झालंय. म्हणजे काय की मरतुकडी जी म्हैस असते ती कधी ही गाभण होत नसते, मात्र अचानक असं काही घडावं म्हणजे नारायण राणे हे काही विजयी होणार नव्हते.
मात्र त्यांच्यावर जे कोर्टात केस सुरू आहे की त्यांनी पैशाचा बेसुमार वापर केला आणि त्यामुळं नारायण राणे यांची खासदारकी फार काही दिवस टिकणार नाही, अशा प्रकारचा एक प्रकारे त्यांनी संकेत Udhav Thackeray यांनी दिलेला आहे. तरी देखील याच्या कुटुंबातला आम्ही इतक्या वेळेस पराभव जरी केला, पहिल्यांदा विजय झाला की माणूस विजयाने खरं तर नम्र व्हायला पाहिजे, मात्र हा तर बेफाम उधळण आणि हिंसक झाल्यासारखा बोलतोय. तरी काहीही हरकत नाही, विधानसभा निवडणुका समोर आहेत, त्या निवडणुकीमध्ये आम्ही जे काय आहे ते दाखवून देऊ. खरं तर Udhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घ्यावी अशी नारायण राणे यांची इच्छा होती, मात्र तसं Udhav Thackeray यांनी केलेलं नाही. पण मुद्दा हा निर्माण होतो ना की नारायण राणे सतत Udhav Thackeray यांच्यावर टीका करतात का, हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र याचं कारण इंटरेस्टिंग आहे. नारायण राणे यांचं जे राजकारण आहे ते राजकारण ठाकरे यांच्या विरोधामध्ये गुंतलेलं आहे. कारण कोकणाचा आपण विचार केला, सिंधुदुर्गचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक प्रबळ जो पक्ष आहे त्या पक्षाचं नाव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे हे जरी आता लोकसभेमध्ये जिंकले जरी असले ना तरी त्यांच्या दोन्ही मुलांच्या विरोधामध्ये शिवसेना म्हणजे Udhav Thackeray यांचे उमेदवार असणार आहेत. त्यांच्या जो नितेश राणे आहेत त्याच्या विरोधामध्ये सुद्धा ठाकरे गटाचे आणि वैभव नाईक हे जो ठाकरे गटाचे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये कदाचित राणे यांचा मोठा मुलगा उभा राहण्याची शक्यता आहे. आणि यामुळं आतापासूनच नारायण राणे एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पोरांना फारसा काही त्रास होणार नाही. आणि खास करून नरेंद्र मोदी यांनी नारायण राणे यांना भाजपमध्ये फक्त आणि फक्त ठाकरे यांच्या विरोधामध्ये टीका करण्यासाठी एक माणूस हवा. कोकणामध्ये ठाकरे यांची ताकद खूप मोठी आहे आणि त्यामुळं त्यांना विरोध करण्यासाठी एक माणूस हवा म्हणून त्याने राणे यांना घेतलं. आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की दिल्लीमध्ये मोदी आणि शहा यांना महाराष्ट्रामध्ये आपल्याला शिवाजी महाराज यांचा पुतळा प्रकरण विधानसभेला अडचणीचं ठरणार आहे आणि त्यामुळं हे प्रकरण देवेंद्र फडणवीस यांच्यावर शेकत आहे हे लक्षात आल्यामुळं मालवण हा प्रॉपर मग तो नारायण राणे यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं हे सगळं प्रकरण राणे यांनीच हँडल करायला पाहिजे. 4 दिवस झालं सगळी घटना घडून राणे काय बोलायला तयार नाही आणि त्यामुळं काहीही कारण नसताना राणे यांनी त्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर देखील राडा केला आणि लगेच 2 दिवसांना पत्रकार परिषद घेऊन त्याच मुद्द्याला धरून ठाकरे यांच्यावर अक्षरशः तुफानी टीका केली. कारण मोदी आणि शहा यांनी हे प्रकरण फडणवीसांच्या अंगलट येऊ नये, त्यामुळे हे प्रकरण तुम्ही बघा अशी ऑर्डर दिलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.